नागपूरसारख्या भागामध्ये, विदर्भ भागामध्ये प्रचंड उन्हाळा असतो, अशा झळा येत असतात, अत्यंत रुक्ष आणि कोरडं वातावरण. अशा वेळेला हा कांद्याचा स्निग्ध गुण जो आहे हा मदत करत असतो. त्यामुळे kanda कायम खिशात ठेवूनच नागपूरभर फिरत असतात. कोकणी माणूस तो विदर्भातला माणूस, सगळ्यांना kanda हा हवाच. नमस्कार, मी vaidyasuvinaydamle. काही जणांचा प्रश्न आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कांद्याचा वापर कसा करायचा आणि तो kanda पांढरा पाहिजे की लाल पाहिजे. kanda कोणताही असला तरी चालेल, त्याचे गुणधर्म सारखेच असतात. मग तो लाल चालेल, हिरवा चालेल, पिवळा चालेल, काळा चालेल, पांढरा चालेल. जो दुर्मिळ असतो ना त्याला जास्ती महत्त्व देण्याची सवय आपल्याकडे असते. म्हणजे तसंच त्या अडुळशाच्या बाबतीत पण होतं. अडुळशाचे दोन प्रकार पडतात, एक काळा अडुळसा आणि एक हिरवा अडुळसा. तर हिरवा अडुळसा खरा औषधी आहे, पण आज लाल अडुळसा, लालसर काळपटपणाकडे जाणारा अडुळशाची पानं असतात, तो औषधी म्हणे नाही, तो औषधी नाही. हिरवा अडुळसा, हिरव्या पानांचा अडुळसा जसा औषधी आहे तसाच पांढरा kanda देखील औषधीच आहे. मग लाल kanda औषधी नाही का? आहे, तो सुद्धा औषधी आहे. रंगात फक्त फरक आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. तो जून असावा एवढं मात्र नक्की. कवळा kanda वापरायचा नाही, कारण कवळ्या कांद्यामध्ये जेवढे इन्ग्रेडियंट्स तयार व्हायला पाहिजेत तेवढे ते होत नाहीत. कुठे वापरायचा आणि कसा वापरायचा? kanda गुणधर्माने कसा आहे, थंड आहे की गरम आहे? काही जण म्हणतात तो गरम आहे, काही जण म्हणतात तो थंड आहे. तिखट लागतो म्हणून तो गरम वाटतो आणि तो कफ झाला तर छातीत कफ झाला किंवा घशामध्ये कफ झाला, सर्दी खूप झाली तर कांद्याने शेकण्याचा प्रकार असतो किंवा कांद्याचा रस दिला जातो. मग अशा वेळेला तो kanda कसा असतो, तो गरम असणार म्हणून तो दिला जातो. थंडपणा कमी होण्यासाठी गरम पदार्थ वापरायचे. पण मग काही वेळा असा प्रश्न निर्माण होतो की ताप आला मग डोक्यावर घालतात कांदे, पोटावर कांदे घालतात, म्हणजे तो थंड असल्यामुळे त्या उष्णतेच्या आजारावर तोही वापरला जातो. मग kanda थंड आहे की गरम आहे या भानगडीत पडायचं नाही. एखादा पदार्थ गरम की थंड हा सामान्य जनांसाठीचा प्रश्नच नाही आहे. त्यांच्या ट्रॅडिशनप्रमाणे जो kanda जसा वापरला जातो तसाच तो वापरायचा, हे त्याच्यातलं साधं सोपं सूत्र. कांद्याचा जो मी औषधी उपयोग सांगतो तो अतिशय चांगलं औषध. जेव्हा दमा चाळवतो किंवा कफ चाळवतो, घशामध्ये कफ खूप साठून राहिलेला आहे, तो धड बाहेर पण येत नाही आहे, बोलता बोलता खूप खोकला यायला लागतो, अशा वेळेला कांद्याचा रस खूप चांगलं काम करतो. kanda किसायचा किंवा kanda पिळायचा किंवा kanda सरळ मिक्सरला लावायचा छोट्या भांड्यामध्ये आणि त्याचा पिळून, गाळण्यातनं पिळून रस काढायचा. चोथा असेल तो जेवणात वापरायचा आणि जो रस असेल ह्या रसामध्ये साधारणपणे 3 चमचे, ॲडल्ट डोस मी सांगतो, 3 चमचे कांद्याचा रस, त्याच्यात 3 चमचे मध आणि 3 चमचे गावठी लाकडी घाण्यावरचं तेल असं एकत्र करायचं, चांगलं असं फेसायचं.
आणि त्यातलं 3 चमचे सकाळी, 3 चमचे दुपारी आणि 3 चमचे संध्याकाळी असं जर घेतलं तर छातीतला कफ, गळ्यातला कफ, डोक्यातला कफ, सायनसमध्ये साठलेला, कानाच्या मागच्या बाजूला आलेला, हा सगळ्या प्रकारचा कफ विरघळून जायला मदत होते. हो, कांद्याचा गुणधर्मच नाही का? kanda चिरायला बसला तर डोळ्यातनं नाकातनं पाणीच येतं. म्हणजे कांद्यातनं बाहेर पडणारा जो अमोनियासारखा जो वास आहे, हा वास देखील आपल्या स्रोतसांमध्ये साठलेला कफ आहे तो विरघळवायला मदत करतो. मग जर त्याचा केवळ वास जर काम करतोय तर त्याचा प्रत्यक्ष रस काम करणार नाही का? नक्कीच करणार. मग हा पांढरा कांद्याचा रस वापरला तरी चालेल. पारंपरिक पद्धत आपल्याकडची कांद्याचा रस देण्याची, कांद्याची अशी कापं काढायची, त्याच्यावर गुळाची पावडर अशी तयार करून पसरायची किंवा साखर पेरायची त्याच्यावर, आणि ते जी डिश असते ही जराशी तिरपी करून ठेवायची की ह्या कांद्याला पाणी सुटतं, ह्याला कांद्याचा पाक असं म्हटलं तरी चालतं. मग हा पाक जो आहे हा एक एक चमचा 2 वेळा 3 वेळा घेतला तरीही चालतो. चिमूटभर सैंधव मीठ घालायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कफ सुटायला सुद्धा आणखी चांगली मदत होते. कांद्यामध्ये गुणकारी तेल आहे आणि हे जे तेल आहे हे सुद्धा औषधी असतं आणि म्हणून kanda हा शक्यतो कच्चा वापरायचा. आपल्याकडे जेवणामध्ये ग्रेव्ही करण्यासाठी कांद्याचा वापर भरपूर प्रमाणात केला जातो आणि हा कांद्याचा वापर जेव्हा भरपूर प्रमाणात केला जातो तेव्हा त्याचे औषधी गुण देखील आपल्याला सहजपणे मिळत जातात. kanda इतका चांगल्या गुणाचा आहे आणि त्याला त्या चातुर्मासामध्ये का वगळलं गेलं हे मला अजून समजलं नाही. kanda जसा चांगला आहे तसं त्याचा की अगदी सख्खा चुलत भाऊ <laughs> लसूण अत्यंत औषधी पदार्थ आहेत. kanda आणि लसूण हे आयुर्वेदामध्ये अत्यंत चांगलं औषध, मग ते हृदयरोगासाठी वापरलं जातं, संधिवातासाठी वापरलं जातं, सगळ्या कफाच्या आजारांवर वापरलं जातं, मासिक पाळीच्या विकृतीमध्ये वापरलं जातं, डोकेदुखीमध्ये वापरलं जातं. त्यामुळे ही जी जोडगोळी आहे kanda आणि लसूण, ही जशी ग्रेव्हीमध्ये चांगली असते तशीच आपल्या आहारामधनं जेव्हा आपल्या शरीरात जाते तेव्हा त्या 3 दोषांपैकी 2 दोषांवर अतिशय उत्तम काम करते, ते म्हणजे वात आणि पित्त. कफावर सुद्धा चांगलंच औषध आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर kanda वात, पित्त आणि कफ तिघांवरही काम करतो. मग पित्त जरी झालं तरी kanda हा अतिशय चांगलं थंड काम करत असतो. ज्यांना सारखी ॲसिडिटी असते, सकाळच्या वेळेला डोकं दुखतं, त्यांनीसुद्धा कांद्याचा रस आणि गूळ असं कॉम्बिनेशन खाल्लं तरी चालतं, रस घेतला तरी चालतो, चोथा घेतला तरी चालतो, भाजी करून खाल्ली तरी चालते. फक्त एकच लक्षात ठेवायचं, kanda जास्ती भाजायचा नाही. तुम्ही जेव्हा kanda जास्ती भाजता तेव्हा त्याच्यातलं जे एक तेल आहे, हे व्होलाटाईल ऑइल आहे, ते उडून जातं आणि मग उडून गेलं तर राहतो तो चोथा आणि जो औषधाला तसा उपयोगी होत नाही. त्यामुळे kanda किंचित परतून घ्यायचा, किंचित परतून लालसर गुलाबी झाला की kanda थांबवायचा, भाजायचा आणि गार झाल्यानंतर तो ग्रेव्हीमध्ये वापरू शकतो. कच्चा kanda, बुक्कीनं फोडलेला kanda हा आणखीन वेगळ्या वैशिष्ट्याचा असतो. तुम्ही आता कोल्हापूर वगैरे या भागात जर गेलात तर ते तुम्हाला असं kanda कापून देणं वगैरे ही त्यांच्याकडे अगदी गावठी पद्धत झाली. बुक्कीनं फोडून खाणं हा आणखीन एक महत्त्वाचा.
जसं एखाद्याला चक्कर आली तर तो kanda होंगवतात, तो असा चिरून नाही हा, तो अशी बुक्कीने फोडायचा त्याला आणि नाकाकडे धरायचा की त्याला तात्पुरत्या स्वरूपात का होईना परंतु तो असा मेंदूला त्याचा असा खडखडून जाग येते आणि जी आकडी फीट आलेली असते त्याच्यातनं तो बाहेर पडायला मदत होत असते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये kanda कानामध्ये ठेवणं, टोपीमध्ये ठेवणं, मुंडाशामध्ये ठेवणं, खिशामध्ये ठेवणं ही अस्सल नागपुरी पद्धत झाली. नागपूरसारख्या भागामध्ये, विदर्भ भागामध्ये प्रचंड उन्हाळा असतो, अशा झळा येत असतात, अत्यंत रुक्ष आणि कोरडं वातावरण. अशा वेळेला हा कांद्याचा स्निग्ध गुण जो आहे हा मदत करत असतो. त्यामुळे kanda कायम खिशात ठेवूनच नागपूरकर फिरत असतात. कोकणी माणूस, तो विदर्भातला माणूस, सगळ्यांना kanda हा हवाच. धन्यवाद.